नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. बाळंतिणीची सुपारी. बाळंतिणीची सुपारी. ओवा पचनाला मदत करतो, तसेच गॅसेस होण्यासही प्रतिबंध करतो. तीळ गर्भाशयातील वात नाहीसा करून गर्भाशयाची शुद्धी करतात. बाळंतशेप स्तनवर्धन करते, तसेच बालकाच्या पोटदुखीस प्रतिबंध करते. यातील बाकीच्याही सर्व गोष्टी पचनाला मदत करणाऱ्या व चविष्ट आहेत. बाळंतिणीने या पद्धतीने बनवलेली सुपारी रोज जेवणानंतर नीट चावून खावी. या पाककृतीसाठी लागणारा वेळ अंदाजे 30 मिनिटे. घटकद्रव्य: ओवा 50 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम, बडीशेप 50 ग्रॅम, बाळंतशेप 25 ग्रॅम, खोबऱ्याचा किस 50 ग्रॅम, धण्याची डाळ 50 ग्रॅम, ज्येष्ठमध चूर्ण 25 ग्रॅम, लवंग चूर्ण 2.5 ग्रॅम, काळे मीठ 25 ग्रॅम, लिंबू 1. कृती 1. काळे मीठ व लिंबाचा रस एकत्र करून मिसळून घ्यावे. 2. हे मिश्रण बडीशेप, बाळंतशेप, ओवा, तीळ यांना लावावे. 3. तव्यावर बडीशेप, बाळंतशेप, ओवा, तीळ व शेवटी किसलेले खोबरे मंद आचेवर वेगवेगळे भाजून घ्यावे. 4. गार झाल्यावर बडीशेप व बाळंतशेप मिक्सरमध्ये घालून जाडसर बारीक करावी. तसेच भाजलेल्या खोबऱ्याचा किस हाताने थोडा कुस्करून घ्यावा. 5. शेवटी सर्व घटक एकत्र करून हवाबंद डब्यात ठेवावे.